हॅलो, नमस्कार सगळ्यांना. Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. हे पहा, मी काळा चणा हा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. छान असं आपण याची सुकी भाजी बनवणार आहे. म्हणतात ना भंडारावाले काळा चण्याची सुकी भाजी, तशी बनवणार आहे. त्यासाठी मी हे रात्रभर पाण्यात भिजत घातलं होतं. आता याला कुकरला लावून घेऊया. स्वच्छ असे 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये घालून घेतले चणे. तर थोडं पाणी घालूया. मी 1-1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ घालायचे आणि आता आपण कुकर लावून घेऊया. त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आता. तर हे पहा, काळे चणे कुकरमधून मी काढून घेतलेले आहेत. मस्त असे शिजलेले आहेत पहा, एकदम पटकन असे मऊ झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, ह्या वाटीमध्ये मसाले घेणार आहोत. मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडा माझा होममेड मसाला आहे, हळद आहे. हे पहा, आपले मसाले घेऊन झालेले आहेत. त्यात थोडं पाणी घालूया. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, त्यात 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी घालूया. कढीपत्ता घालू. आलं लसूण पेस्ट घालूया. त्या 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या उभ्या चिरून. छान व्यवस्थित असा तडका झाला पाहिजे, बसला पाहिजे असं. थोडा लसूण ब्राऊन झाला पाहिजे. हिंग घालू थोडासा. हे पहा, आता आपण मसाला घालूया. छान व्यवस्थित आपण मिक्स करूया. चांगला मसाला परतून घेऊया. आपण एकदा ते काळे चणे कुकरला लावले तेव्हाच मीठ घातलं होतं, त्यानुसार आता थोडंसं मीठ घाला.
छान असं आपल्या मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे. आता हे चणे घालून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ. खूप छान अशी टेस्ट येते आपल्या ह्या भाजीला. एकदा करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. पहा किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर आवडली तर ही भाजीची रेसिपी, काळ्या चण्याची सुकी भाजी, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा झाकण ठेवून देऊया. आपल्याला सुकी करायची तर काही थोडंसं पाणी ते आटून टाकूया, म्हणजे आपली रेसिपी तयार होईल. हे पहा, आपला सुकाचा काळा सुका चणा मसाला तयार झालेला आहे. बघा किती छान असा टेस्टी एकदम. आपली ही रेसिपी तयार.